जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील वाचली कल्याणपूर्वमध्ये गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढले होते त्या अनुषंगाने आम्ही एक प्लॅन तयार केला की गर्दीच्या ठिकाणी ट्रॅप लावायचा एक गाडी उभी ठेवायची तिला चाबी पण असू द्यायची आणि ट्रॅपला लपून बसायचं आणि मग कोण व्यक्ती येतं ते गाडी कोण घेऊन जातं अशा प्रकारे ट्रॅप लावल्यावर एक व्यक्ती आला आणि त्याने ती गाडी पाहिली की देखील लावलेली आहे आणि हो तो ती गा तिच्यावर बसून पाळायचा प्रयत्न करत असताना आम्ही ट्रॅप लावून त्याला पकडलेला आहे त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडून बरेच गुन्हे उघडकीस आलेले आहेत तसेच एक तवेऱ्या गाडी गेली होती चोरीला त्या संदर्भात देखील पाठलाग करून त्यांना आरोपींना पकडलं होतं देखील एक जी गाडी वापरली त्यांनी तवेरा गाडी चोरण्यासाठी होंडा सिटी कार ती पण जप्त करण्यात आलेली आहे तसेच एक बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती ती देखील आम्ही सी सी टी व्हीच्या आधारावर माहिती घेऊन आरोपीला अटक केलेली आहे अशा प्रकारे दोन डिओ गाड्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत म्हणजे दोन डीओ गाडी एक बुलेट आणि एक होंडा सिटी कार अशा प्रकारे चार वाहनं आरोपींकडनं जप्त करण्यात आलेले आहेत सदर कामासाठी माननीय ॲडिशनल एस सी पी सर शिंदे सर नंतर डी सी पी सर आणि आमचे ए सी पी एल यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे आरोपी अल्पवयीन मुलं आहेत एक आहे चिन्मय रवींद्र तलावडे त्याला ट्रॅप लावून पकडलेला आहे त्याच्यासोबत विधी संघर्षक बालक आहे अंश संजय केदारे असे अशिनय तलावडे चिन्मय रवींद्र तलावडे म्हणून त्याचं नाव आहे आणि तो गुन्हा करताना विधी संघर्षक बालकांना सोबत ठेवते त्याची एक मोडस ऑपरेटिव आहे आणि त्याला ट्रॅप लावूनच आम्ही पकडलेला आहे त्यामुळे आता अजून गुन्हे गोडकर यांची शक्यता आहे आम्ही इतर पोलीस स्टेशनलाही आवाहन केलेलं आहे की आपल्याकडे अशा प्रकारची चोरी नसेल आपण सदर आरोपी ट्रान्सफर करून पुढील कारवाई करावी बाबत धन्यवाद